नमस्कार बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण पाहणार आहोत राजमा, तूर आणि सोयाबीन बाजारभाव. राजमा म्हणजेच घेवड्याचे दर, तुरीचे दर आणि सोयाबीनचे दर बाजारात कसे आहेत, कोणत्या प्रकाराला जास्त भाव मिळतो आणि माल विकताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी, ही सर्व महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जर आपण आज राजमा, तूर, सोयाबीन विकायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. क्वालिटी कंडिशन राजमा, तूर, सोयाबीन पिकासाठी हवा म्हणजेच ओलावा 12 ते 14% पाहिजे, माती 1% पाहिजे आणि डाळ किंवा तुटलेला माल 2% पाहिजे. जुना, काळवंडलेला आणि खराब राजमा घेतला जात नाही. माल पांढरा, बोल्ड आणि स्वच्छ असेल तरच चांगला भाव मिळतो. पेमेंट हे NEFT किंवा RTGS किंवा IMPSद्वारे दिले जाते. यासोबत आपण बँक पासबुक झेरॉक्स आणि आधार कार्ड घेऊन जाणे. महत्त्वाची सूचना: बाजारातील मागणी, पुरवठा, मालाची गुणवत्ता आणि परिस्थितीनुसार राजमाचे, तुरीचे आणि सोयाबीनचे दर दररोज बदलू शकतात. म्हणून माल विक्रीपूर्वी संबंधित खरेदी केंद्रावर दराची खात्री करून घ्यावी. चला तर मग पाहूयात आजचे राजमा, तूर आणि सोयाबीन खरेदी दर रुपये प्रति क्विंटलमध्ये. ब्राझील वाघा राजमा कमीत कमी दर 7800 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 8300 रुपये प्रति क्विंटल आहे. देशी वाघा राजमा कमीत कमी दर 7200 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 7600 रुपये प्रति क्विंटल आहे. पिंक चायना राजमा कमीत कमी दर 7800 रुपये आणि जास्तीत जास्त दर 8100 रुपये प्रति क्विंटल आहे. वरुण घेवडा राजमा कमीत कमी दर 6300 रुपये आणि जास्तीत जास्त दर 6900 रुपये प्रति क्विंटल आहे. पिवळा वरुण घेवडा राजमा कमीत कमी दर 5000 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 6000 रुपये प्रति क्विंटल आहे. तूर या पिकाचे बाजारभाव कमीत कमी दर 7500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 8500 रुपये प्रति क्विंटल आहे. सोयाबीन या पिकाचे बाजारभाव कमीत कमी दर 5600 रुपये आणि जास्तीत जास्त दर 5775 रुपये प्रति क्विंटल आहे. हे दर चांगल्या दर्जाच्या व नव्या मालासाठी आहेत. शेतकरी बंधूंनो, अशाच दररोजचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती आणि पिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.